पंचायत समिती कृषी विभागाची मोठी कारवाई, बनावट बियाण्यांचे घबाड उघड. अंतरगाव येथे त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा मुद्देमालासह एकास अटक. एकीकडे अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास हिरावला असताना दुसरीकडे जिल्ह्यात बनावट बियाण्यांचा सुळसुळाट बघायला मिळतोय. अशाच बनावट बियाण्यांची विक्री करणाऱ्यावर पंचायत समितीच्या कृषी विभागाने शनिवार दिव दिनांक चोवीस मे रोजी दुपारी अंदाजे दोनच्या दरम्यान मोठी कारवाई केली. रायगाव तालुक्यातील अंतरगाव येथे बनावट बीटी कपाशीच्या बियाण्यांची विक्री होत असल्याची गोपनीय माहिती पंचायत समिती कृषी विभागाच्या हाती लागली. या माहितीच्या आधारे त्यांनी सापळा रचत ही कारवाई केली. रायगाव तालुक्यातील अंतरगाव येथे एक इसम शासन मान्यता नसलेल्या बोगस बियाण्यांची विक्री करत असल्याची माहिती पंचायत समितीच्या कृषी अधिकारी मनीषा पाटील यांना मिळाली. या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी अंतरगाव येथे सापळा रचून या ठिकाणी कारवाईचा बडगा उगारला. यात अठ्ठेचाळीस बोगस बियाण्यांचे पाकिट जप्त केले असून आरोपी विरुद्ध रायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कैलास चंदनखेडे राहणार अंतरगाव याला अटक केली आहे. तर जप्त करण्यात आलेल्या बोगस बियाण्यांच्या पाकिटावर लिहिलेल्या किमतीनुसार त्यांची एकूण किंमत त्रेचाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये इतकी आहे. हा सर्व मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून रायगाव पोलीस सध्या पुढील कायदेशीर प्रक्रिया करत आहे. सदरची ही कारवाई कृषी विकास अधिकारी लहुदास आडे यवतमाळ, मोहीम अधिकारी प्रवीण जाधव यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात कृषी अधिकारी मनीषा पाटील पंचायत समिती रायगाव, कृषी अधिकारी निलेश भोयर पंचायत समिती कळंब, विस्तार अधिकारी निलेश ठाकुलकर पंचायत समिती झरी, कृषी विस्तार अधिकारी राहुल वंजारी पंचायत समिती रायगाव, आशिष गोपतवार यांनी केली असल्याची माहिती आज दिनांक पंचवीस मे रोजी कृषी विभागामार्फत देण्यात आली आहे.